महाराष्ट्र स्टेटमध्ये इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे तर सर्वात पहिली स्टेप काय आहे ते म्हणजे सीईटी सेलचे महाराष्ट्रामधले सर्व विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणं. हे रजिस्ट्रेशन आपण केलंय का? आपण या रजिस्ट्रेशन फॉर्म मध्ये डॉक्युमेंट सगळे अपलोड केलेत का आणि त्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झालंय का? स्क्रुटिनी टीम कडून काही मेसेज आलाय का तुम्हाला लॉग इन मध्ये, जेणेकरून तुमच्या काही डॉक्युमेंट्स मध्ये प्रॉब्लेम होते का? हे सर्व तपासणं विद्यार्थी आणि पालकांना गरजेचं आहे. हे एक्झॅक्टली कशा पद्धतीनं चेक करायचंय, कारण की ही ऍडमिशन प्रोसेस मधली पहिली स्टेप आहे. हे कशा पद्धतीनं चेक करावं हे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पहिली गोष्ट काय आहे ते म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन आपण केलेलं सर्व बरोबर आहे का हे कसं चेक करायचं. मी सर्व विद्यार्थ्यांना स्टेप बाय स्टेप सांगतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक विनंती आहे, त्यांनी घर बसल्या ठिकाणी लॉग इन करून चेक करायचं आहे. मी सांगितलेल्या सर्व स्टेप्स अगदी फॉलो करायच्या आहेत, कारण की उद्या एक शेवटची डेट आहे 11 तारीख रजिस्ट्रेशनसाठी आणि 12 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लास्टची डेट देण्यात आलेली आहे. VIBRANT मध्ये सर्व विद्यार्थ्यांचा फॉर्म आपण घर बसल्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांचं चेकिंग देखील केलेलं आहे की त्यांचं बरोबर आहे का काही राहिलं आहे. तरी देखील विद्यार्थ्यांनी अजून एकदा खात्री करून घ्यायची, लॉग इन करून सर्व गोष्टी चेक करायच्यात. आता एक्झॅक्टली कसं चेक करायचंय तर तुम्ही लॉग इन करा सीईटी सेलच्या वेबसाईट वरती जाऊन, मी त्याच्या स्टेप्स तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशी तुमची विंडो ओपन झालेली दिसेल. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जसं की तुम्ही इथे जाणार आहेत, होम मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं सुरुवातीला इथं दिसेल your application form is verified, your application form is verified, ठीक आहे, by verified and confirm by scrutiny center 2129 on dated, ज्या डेटला झाले त्यानुसार इथं तुम्हाला डेट दिसेल. परंतु हे ग्रीन मध्ये तुम्हाला टॅब इथे असणं गरजेचं आहे. हे असेल म्हणजे तुम्ही समजायचं आहे माझा ऍप्लिकेशन फॉर्म कंप्लीट झालेला आहे, ऍप्लिकेशन फॉर्म मधील सर्व डॉक्युमेंट देखील स्क्रुटिनी सेंटर कडून व्हेरीफाईड झालेला आहे. ठीक आहे, इथं जर रेड मध्ये काही रिमार्क आलेला असेल तर त्यांनी समजायचं की माझ्याकडून काहीतरी स्क्रुटिनी सेंटर कडून काही मेसेज आलाय किंवा काहीतरी डॉक्युमेंट्स मध्ये अडथळा आहे. परंतु हे ग्रीन मध्ये असेल तर तुम्ही समजा की तुमच्या ह्या सर्व गोष्टी अगदी कंप्लीट झालेल्या आहेत. याच्या समवेत तुम्हाला काय बघायचं आहे की कोणत्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे की तुम्ही तुमचा हा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे यावरती जावा. ठीक आहे, ऍप्लिकेशन फॉर्म वरती, आणि इथे गेल्यानंतर तुम्ही सर्वात महत्वाचं काय आहे की तुमचं जेंडर चेक करा की मेल फिमेल बरोबर केलेलं आहे का. त्याच्यानंतर काय तर महत्वाचं काय आहे, डेट ऑफ बर्थ ते बरोबर आहे का ते बघा. आणि कॅन्डिडेचर टाईप म्हणजे बघा महाराष्ट्र टाईप ए, म्हणजे याचा अर्थ काय तर या विद्यार्थ्याचं म्हणजे महाराष्ट्र टाईप ए म्हणजे काय, मोस्टली 99% सर्व विद्यार्थी या ए टाईप मध्ये येतात. याचा अर्थ असा असतो की 10th and 12th Should be from Maharashtra only, म्हणजे महाराष्ट्रातच 10वी आणि 12वी झालं पाहिजे अशा विद्यार्थ्यांना type A. Type B, type C देखील वेगवेगळे आहे की महाराष्ट्राच्या बाहेरून जर 10वी 12वी झाले असेल तर त्यांच्यासाठीचा तो टाईप वेगळा असतो. पण 99% विद्यार्थ्यांच्या टाईप एच इथं असणं गरजेचं आहे. त्याचा अर्थ असा असतो की त्या विद्यार्थ्याची 10वी आणि 12वी दोन्हीही महाराष्ट्र स्टेटमधूनच झालेली आहे. त्यानंतर कॅटेगरी चेक करा, तुमच्या ऍडमिशनची कॅटेगरी काय आहे. EWS जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर इथं यस पाहिजे, EWS नसेल तर तिथं नोच येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पर्सन विथ डिसॅबिलिटी म्हणजे PWD, person with disability handicap विद्यार्थ्यासाठी जर असेल तर तिथं यस येईल, अदरवाईज तिथं not applicable नोच येणार आहे. काही विद्यार्थ्यांचं स्पेशल रिझर्वेशन असतं लाईक डिफेन्स असेल तर तिथं येस असणं गरजेचं आहे, अदरवाईज नो येईल. त्याच्यामुळे आपण सर्व ह्या गोष्टी आपल्या बरोबर आहेत का, ह्या सर्व गोष्टी मेल फिमेल हे देखील बघणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी माझ्या बरोबर आहेत का, त्यानंतर माझं डॉक्युमेंट व्हेरीफाईड झालेत का, आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याची प्रिंट देखील घेऊन ठेवा. आपण सर्व विद्यार्थ्यांना याच्या सर्व या गोष्टीच्या प्रिंटआउट देखील दिलेल्या आहेत. ठीक आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या काही गोष्टी नाही आहेत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी काय करायचं, याचं व्हर्जन वाईज तुम्ही इथे ह्या गोष्टी डाउनलोड करून ठेवा. म्हणजे हे तुमचं फायनल प्रिंटआउट आहे जे की पुढे तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसला देखील एक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन याला तुम्ही क्लिक करा आणि एक्नॉलेजमेंट तुम्ही डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हे ऍडमिशन प्रोसेसमध्ये पुढे लागणार आहे. याच्यामध्ये खाली Documents तुमचे सर्व येतात, काय काय अपलोड केला, सर्व बाकीची बेसिक माहिती देखील असते. एवढ्याच गोष्टी चेक करा. काही विद्यार्थ्यांनी जर फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. ऑलमोस्ट सर्व विद्यार्थ्यांचं आपलं तर झालेलंच आहे, तरी देखील जे विद्यार्थी फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलला व्हिडिओज पाहत असतील अशा विद्यार्थ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन झालंय का ह्या सर्व गोष्टी चेक करा. आपण ज्यांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी देखील घर बसल्या ठिकाणी ह्या सर्व स्टेप फॉलो करायच्यात. ह्या सर्व गोष्टी माझ्या कंप्लीट झाल्यात का नाही हे देखील बघायचं आहे. याच्यामध्ये जर काही अडचण येत असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही व्हायब्रंटच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि संभाजीनगर ब्रांचला कॉन्टॅक्ट करू शकता.